संभाजी-विश्वास पाटील लिखित कादंबरीचे वाचन. ताटातूट, भाग चार. येसूबाई आपल्या महालाकडे गडबडीने परतल्या होत्या. रोजच्यापेक्षा आज खूप आधीच शंभूराजे खाजगीकडे परतल्याचे रायबाने येऊन सांगितले होते. दमून भागून आलेल्या युवराजांनी तडक आपले शय्यागृह गाठले होते. चिरागदाण्यांच्या लाल प्रकाशात त्यांनी युवराजांची मुद्रा पाहिली. ते चिंताग्रस्त दिसत होते. त्यांची मनकळी खुलावी म्हणून येसूबाईंनी मुद्दाम एक जुनी आठवण काढली. युवराजांना आवडते का जिजाऊ आजीसाहेब नेहमी काय म्हणायच्या ते? कशाबाबत? स्वारींच्या आणि मामांजी साहेबांच्या नातेसंबंधाबाबत. शंभूराजांच्या कोणत्याही प्रतिसादाची वाट न पाहता येसूबाई बोलल्या, आमच्या शंभूशिवाचं नातं म्हणजे खरं तर जीवाशिवाचं नातं. आम्हालाही वाटतं, एकमेकांना अशी समजूत देणारी पितापुत्रांची जोडी विरळाच. कोणाचीही दृष्ट लागू नये या नात्याला. शंभूराजे तसेच अस्वस्थ मनाने बसून होते. युवराजांच्या खांद्यावर आपला हलकासा हात ठेवून येसूबाई बोलल्या, दमून गेलीय वाटतं स्वारी. कर्नाटकाची मोहीम म्हणजे मोठी मोठी तयारी. पार खाली रामेश्वर जिंजीपर्यंत दौड. आम्ही खरंच जावं असं वाटतं तुम्हाला तिकडं? युवराजांनी उदासवाण्या शब्दात विचारले. का नाही? आपण अवघे आठ नऊ वर्षाचे होतात तेव्हा आग्र्यापर्यंत दौड मारली होती. शंभूराजांच्या भाळावरून हात फिरवत येसूबाई बोलल्या, आता तर आपण हिंदवी स्वराज्याचे भावी वारसदार आहात. युवराज म्हणून मामांजींनी याआधीच वस्त्रप्रावरणे बहाल केली आहेत स्वारींना. शिवाय एक गोष्ट ध्यानी येत नाही स्वारींच्या. कोणती? रायगडावरच्या राज्याभिषेकाच्या त्या देवदुर्लभ सोहळ्यानंतरची थोरल्या राजांची ही पहिलीच मोठी मोहीम आहे. त्यामध्ये तलवार गाजवायची संधी आपण का सोडता? येसूबाईंच्या प्रेरक शब्दांनी युवराजांच्या गोंधळामध्ये अधिकच भर पडली. ते पलंगावरून उठले आणि तिथंच महालात येरझाऱ्या घालता घालता बोलले, येसू, थांब जराशी. उगाच इमल्यावर इमले बांधू नकोस. मतलब? आबासाहेबांनी निर्णय घेतला आहे आम्हाला कर्नाटकाच्या मोहिमेवर न नेण्याचा.
काय सांगता? येसूबाईंची चर्या खरकन उतरली. शंभूराजे अधिक काही बोलले नाहीत. बराच वेळ जखमी सिंहासारखे महालातच येरझाऱ्या घालत राहिले. येसूबाई तर दिङ्मूक झाल्या होत्या. युवराजांच्या चर्येचा गोंधळ, रातवाऱ्याच्या जोराने फुरफुरणाऱ्या चिरागदाण्यांच्या वाती आणि कानामध्ये घुमणारे शिवरायांचे निर्णयाचे अकल्पित शब्द यामुळे त्या उभयतांना काहीच सुचत नव्हते. सुमारे चार पाच घटका अगदी पाय मोडेपर्यंत शंभूराजे तसेच अस्वस्थ येरझाऱ्या घालत राहिले. परंतु त्यांचे डोळे सताड उघडे होते. झोप वनवासी पाखरासारखी दूर कुठे पळून गेली होती. येसूबाई कस कसनुशा हसल्या. दुलईने शंभूराजांचा देह झाकत बोलल्या, स्वारींनी इतकं चिंतातूर व्हायचं कारणच काय? आबासाहेबांचा निर्णय एक अर्थी मला योग्यच वाटतो. तो कसा? नाहीतर काय? एवढं करोडो होनांचं राज्य इथं सोडून थोरल्या महाराजांनी एवढ्या दूरच्या मुलखात जायचं ते कोणाच्या भरवशावर? इथे राजधानीमध्ये राज्याची सूत्र सांभाळायला कोणी भरवशाचं माणूस नको का? हे पहा युवराज्ञी, इतक्या भाबडेपणानं एखाद्या प्रश्नाकडे पाहू नका. हे जग खूप जालीम आहे. जाऊ दे, आम्ही आमचं डोकं ठणक ठणकतंय. असे काही घडले याची शंभूराजांना घडेल असे काही घडेल याची शंभूराजांना अजिबात अटकळ नव्हती. बरे, कर्नाटक प्रांत शंभूराजांसाठी नवा नव्हता. बालवयातच त्यांना कोलार आणि चिक्कबाळापूरची जहागिरी मिळाली होती. त्यासाठी त्यांचे दक्षिणेत अनेकवार जाणेयेणे झाले होते. चारच दिवसांमागे दक्षिणेत गेल्यावर काय काय करायचे याचीही मसलत पितापुत्रांमध्ये झाली होती. तेव्हा आपल्या तीर्थरूप शहाजीराजांचा गौरवाने उल्लेख करीत शिवाजीराजे बोलले, शंभू, आमच्या तीर्थरूपांच्या कब्जामध्ये बंगळूरची जहागिरी होती. आज त्या नगरीला वैभव आकार येण्यामध्ये त्यांचाच मोठा वाटा आहे. जी आबासाहेब. पण त्यांच्या पश्चात आमच्या सावत्र बंधूंकडून एकोजी राजांकडून एक मोठी चूक झाली. त्यांनी आपण ठाणं आपलं ठाणं बंगळूर बंगळुराहून खाली पार तंजावरला नेलं. पण आबासाहेब, तंजावर, त्रिचनापल्ली त्रिचनापल्ली आणि जिंजीकडचाही मुलूख सुपीक आहे असं ऐकतो. ते खरंच आहे. पण एकोजीरावांनी बंगळूरहून दूर दक्षिणेत स्थलांतर केलं. त्यामुळं म्हैसूरचा नरेश चिक्कदेवराजा गेल्या तीन चार वर्षात खूप माजत चालला आहे. आपल्या दक्षिणेतल्या कर्नाटक तमिळ देशातील मिळकतींनाही त्यामुळं खूप धोका निर्माण झाला आहे. त्याचाही एक ना एक दिवस तुम्हाला बंदोबस्त करावा लागेल. त्या साऱ्या गोष्टी शंभूराजांना राहून राहून आठवत होत्या.
शंभूराजे बराच वेळ तसेच तडमडत राहिले. थोड्याच वेळात युवराजांना गाढ झोप लागली. नव्हे ते चक्क मोठमोठ्याने घोरू लागले. त्यांच्या संत्रस्त मनाची, थकून गेलेल्या देहाची येसूबाईंना पुरती कल्पना आली होती. त्या रात्रभर तशाच पलंगाचा कोपरा धरून युवराजांच्या उशीजवळ बसून होत्या. त्यांच्या डोळ्यांतली चिरागदाने अखंड जळत राहिली होती. भाग पाच. शंभूराजांच्या महालावर कमालीची अवकळा पसरली होती. त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे कवी कलश, ज्योत्याजी केसरकर, कृष्णाजी कंक असे सारे सहकारी त्यांच्या अवतीभोवती गोळा झाले होते. युवराजांची मनस्थिती बिघडू नये, कर्तृत्ववानपणा पिता-पुत्रांमधील दुराव्याची दरी अधिक वाढू नये म्हणून येसूबाई खूप काळजी घेत होत्या. पण अनाजी दत्तो यांनी आणि त्यांच्या कारभारी पक्षाने सोयराबाईंच्या मदतीने शंभूराजांच्या पाठीत खंजीर खुपसला होता. जो युवराज पालखीचा गोंडा म्हणून मोहिमेत मिरवणार होता त्याच्याच इराद्यांना क्षुद्र दरबारी राजकारणाने कोलदांडा घातला होता. वाघाच्या जखमी बछड्यासारखी संभाजीराजांची अवस्था झाली होती. सारवासारवीच्या भाषेत येसूबाई बोलल्या, कर्नाटकाच्या एका मोहिमेचं ते काय, अशा कैक मोहिमा निघतील. स्वारींनी धीर सोडू नये. मामांजीसाहेबांनी काही स्वारींना बंदीशाळेत ढाळायला हुकूम केलेला नाही. येशू रायगडाच्या अवतीभवतीनं आजकाल अकल्पित दुष्ट वारे दुष्ट वारे वाहत आहेत. जीव अक्षरशः गुदमरतो आमचा. शंभूराजांसह सर्वांची नजर आता फक्त बाळाजी आबाजींच्या पावलांकडे लागली होती. सायंकाळीच शिवरायांनी चिटणीसांना खाजगीकडे बोलवून घेतले होते. त्यामध्ये शंभूराजांच्या भवितव्याबाबतच काहीतरी मसलत होईल याची सर्वांना खात्री होती. तिन्हीसांज टळून गेली. रात्र बरीच वाढली आणि एकदाचे हाशाहुश करीत बाळाजीपंत महाली पोचले. रायप्पाने पुढे केलेले जलपात्र त्यांनी तोंडी लावले. सर्वांना अधिक ताट ताटकळत न ठेवता चिटणीसांनी सांगून टाकले, कर्नाटकाची मोहीम पार पडेपर्यंत युवराजांनी शृंगारपूरला जाऊन राहावं असा राजांचा सल्ला आहे. शंभूराजांनी बाळाजीपंतांकडे चमकून पाहिले. करवंदीच्या काट्याने टचकन रक्तबिंदू बाहेर यावेत तसेच त्यांचे नेत्र ओलावले. ते कणत्या सुरात बोलले, याचा अर्थ आम्ही राजांच्या माघारी रायगडावरही राहायचं नाही. चिटणीसांनी आणि येसूबाईंनी माना खाली घातल्या. युवराजांचे इष्टमित्र तर पुरते गांगरून गेले होते. झाल्या प्रकाराने बाळाजीपंतांनाही आतून खूप भरून आले होते. ते म्हणाले, शंभूराजे, तुमची रदबदली करायचा आम्ही खूप खूप कसोशीने प्रयत्न केला. पण दुर्दैवानं तुमच्या हितशत्रूंनी चांगलीच उचल खाल्ल्याचं दिसतं. चिटणीस काका, फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर द्या. राजाच्या अनुपस्थितीत युवराजांनी गादी सांभाळायची हा पूर्वापार संकेत अगदी महाभारत काळापासून चालत आला आहे. जाऊ द्या हो, येशूबाई बोलल्या. का जाऊ द्या? शंभूराजांच्या डोळ्यात संतापाच्या लहरी उसळू लागल्या. ते कडाडले, मोहिमेवर जाण्यामागे आमचा काहीही स्वार्थ नव्हता. अलीकडच्या काही वर्षात आबासाहेबांची प्रकृती अनेकदा बिघडली आहे. बाळाजी काका, वाटतं हो वाटलं होतं या मोहिमेच्या निमित्तानं आपल्या थोर पित्याच्या छत्रछायेत चार दिवसांचा सुखद सहवास मिळेल, काही नवं शिकायला मिळेल. पण आज कोण का वाटतं कोण का वाटतं टाकत आहे हा दुर्दैवी फास आमच्या गळ्याभोवती. आम्ही आमच्या जन्मदात्यासोबत मोहिमेवर जायचं नाही, त्यांच्या अनुपस्थितीत इथं राजधानीत क्षणमात्र राहायचंही नाही. वर आमच्या सदोदित द्वेष करणाऱ्या गटाचे प्रतिनिधी म्हणून राहुजी सोमनाथ नावाच्या खुजा अंमलदाराकडे रायगडाची सूत्र सोपवायची. शंभूराजांना गलबलून आले. येशू, आमच्या डोळ्यांपुढे एक विचित्र चित्र उभे राहते आहे. करोडो होनाची दौलत आणि दैदिप्यमान पिता लाभूनही आम्ही अनाथ ठरलो आहोत. एखाद्या बेवारसासारखे स्वतःहून स्वतःचे हात बांधून घ्यायचे. कारभाऱ्यांनी दिलेला हुकूम शिरसावंद्य मानायचा आणि एखाद्या भुरट्या अपराध्यासारखी खाली मान घालून शृंगारपुऱ्याच्या दिशेने फक्त चालत राहायचं. पण युवराज, राजांनी तुम्हावर दक्षिण कोकणची मोहीम जोखीम सोपवली आहे, चिटणीस बोलले. आपण शृंगारपुरात राहून प्रभावळीचा कारभार पाहायचा आहे, येशूबाई बोलल्या. बस बस, उगाच सासर सासरेबुवांची तडी उचलून धरू नकोस. आज त्यांना मोहिमेवर निघण्यापूर्वी जगापुढे फक्त देखावा निर्माण करायचा आहे की शंभूराजांच्या बाबत आमच्या दिलामध्ये काहीही खोट नाही ते सिद्ध करण्यासाठी शृंगापूर शृंगारपुराचं देखाव्याचं जोखड ते आज आमच्या गळ्यात बांधतायत. आमचा उघड उपमर्द टाळायच्या या प्रयत्नानं आमच्या काळजाला लागलेली आग थोडीच विझणार आहे. एकाएकी वळवाचा धो धो पाऊस दाटून यावा तसे युवराजांचे मन भरून आले. शंभूराजे उणेपुरे आठ वर्षाचे असतानाच आग्र्याच्या बंदीशाळेतला तो प्रसंग त्यांच्या डोळ्यापुढे उभा ठाकला. औरंगजेबासारख्या अत्यंत दुष्ट, निर्दयी आणि बलाढ्य शत्रूंच्या बंदीखान्यातली ती शेवटची जीवघेणी रात्र होती. दुसऱ्याच दिवशी राजे मिठाईच्या मोठ्या पेटाऱ्यात बसून आग्र्यामधून पसार व्हायचे होते. हा धाडसी बेत तडीला गेला तर चांगलेच, परंतु थोडीशी जरी गडबड उडाली तर त्या पिता-पुत्रासाठी.
आणि महाराष्ट्रासाठी भविष्य म्हणजे काळाकभिन्न काळाकभिन्न अंधार ठरणार होते. हिरोजी, आम्ही एक वेळ घोड्यावरून धावा घेत दक्षिणेत निघून जाऊ, पण आमच्या काळजाचा हा तुकडा हो आम्ही कुठे ठेवायचा? राजांच्या प्रश्नापुढे तेव्हा हिरोजीही निरुत्तर होते. महाराजांच्या हृदयाला दुःखाच्या ठा ठागण्या लागल्या होत्या. त्यांच्या हुंदक्यांनी दुलईत पहुडलेल्या शंभूराजांना जाग आली होती. शेवटी त्यांना मागे ठेवून दक्षिणेत निघून जायचा निर्णय राजांनी घेतला होता. त्या साऱ्या स्मृती दाटून आल्या आणि शंभूराजांचे मन ओलेचिंब झाले. डोळ्यातून घळघळ वाहणारे अश्रू पुसत ते सांगू लागले, त्या ताटातुटीच्या प्रसंगीच्या त्या गोड उष्ण मिठ्या, त्यांची ती धपापती छाती, त्यांच्या हृदयातल्या त्या कळा अजूनही आठवल्या तरी आमचं मन अक्षरशः मोहरून जातं. येशूबाई युवराजांकडे डोळे भरून पाहिले. त्यांनी स्थितीमध्ये त्या समाधानाने हसल्या आणि बोलल्या, असा पहाडासारखा पिता पाठीशी असताना आपण डगमगून का जावं? येशू, पर परकीयांच्या उखळी तोफांनी ह्या छाताडाच्या चिंधड्या करून टाकल्या तरी हा संभाजी अजिबात कचरणार नाही. पण पण काय सांगू येशू, स्वकीयांच्या मतलबी मिठ्यांचीच आजकाल आम्हाला खूप भीती वाटते. म्हणजे? येशू, दुःख वाटतं ते एकाच गोष्टीचं. जेव्हा आम्ही आठ वर्षाचे न कळते पोर होतो तेव्हा औरंगजेब नावाच्या दुष्ट लांडग्याच्या गुहेत आम्हाला मागे ठेवून निर्धास्त मनाने आमचे आबासाहेब दख्खन देशात निघून आले होते. पण आज सतरा अठरा वर्षाच्या त्याच युवराजाला मोहिमेवर नेणं नेलं तर तो पराक्रमाने सव्वाशेर ठरेल अशी भीती त्यांना वाटते. राजांना नव्हे, त्यांच्या बगलेतल्या कारभाऱ्यांना. आणि रायगडावर राहिला तर कदाचित काळ ठरेल याच याचं भय वाटतंय आमच्या मातोश्री सोयराबाईंना. उद्या सिंहासन राहू दे, साधे टेकण्यासाठीही ह्या संभाजीला एखादं आसन शिल्लक राहू नये म्हणून सारे राहू केतू एक दिलानं धडपडतायत. शंभूराजाच्या वक्तव्याने त्यांचे सर्व इष्टमित्र कमालीचे दुःखी झाले होते. कवी कलशांच्या चेहऱ्यावरचा तांबूस रंग केव्हाच हरपून गेला होता. अतिशय दुःखी शंभूराजे बोलले, नसेना नसेना का आमच्या नशिबी कर्नाटकाची मोहीम? पण मला दुःख वाटतं ते फक्त एका गोष्टीचं. आज रायगडाच्या दरवाजावर खडा पहारा देणाऱ्या चौकीदारावर आमच्या आबासाहेबांवर जेवढा भरोसा आहे तेवढा तो त्यांच्या पोटच्या गोळ्यावर उरला नाही. केवळ या कल्पनेनंच आमचं काळीज फाटून जातं, सागाच्या वाळल्या पानासारखं.
भाग सहा. संभाजीराजे थोरल्या राजांच्या महालात आले. त्यांना आदराने मुजरा करत बोलले, आबासाहेब, आशीर्वाद द्या. आज दुपारीच आम्ही निघतो आहोत. कुठे? दुसरं कुठे जाणार? शृंगारपुरालाच. आपला हुकूम शिरसावंद. शिवाजीराजे क्षणभर थबकले. पुन्हा मायेनं आपल्या पुत्राचे खांदे पकडत बोलले, असं कसं? आपण उद्यापर्यंत थांबा. त्याच वाटेनं तर आम्हाला कर्नाटकाकडे निघायचं आहे. बोलत बोलत जाऊ संगमेश्वरापर्यंत. दुसऱ्या दिवशी दुपारी दहा बारा खाशा पालख्या बाहेर पडल्या. नाणे दरवाजातून खाली उतरू लागल्या. तेव्हा तुताऱ्यांनी आणि ताशा कऱ्हाड्यांनी अवघा परिसर दमदमून गेला. चित दरवाजाजवळच्या मोक्यावार भुई पोचले तेव्हा शिवरायांनी आणि संभाजीराजांनी पाचाडकडे नजर टाकली. पाचाडच्या माळावर वीस हजार घोडी आणि चाळीस हजारांचे पायदळ खडे होते. बऱ्याच विश्रांतीनंतर शिवाजीराजे मोहिमेस निघाल्याच्या कल्पनेनंच जनावरे आणि माणसे फुरफरत होती. आज राजांना बक्कळ आशीर्वाद देण्यासाठी जिजाऊसाहेब हयात नव्हत्या. त्यामुळेच मोहिमेस कूच करण्यापूर्वी खाशांच्या पालख्या आपोआप आऊसाहेबांच्या समाधीकडे वळल्या. काळ्याशार दगडामध्ये कोरलेल्या त्या छोट्याशा समाधीवर राजांनी जास्वंदीची आणि सोनचाफ्याची फुले वाहिली. त्या पवित्र समाधीपुढे राजे नतमस्तक झाले. पलीकडे माळावर आनंदराव, बाजी सर्जेराव, येसाजी कंक, सरफोजी गायकवाड, सूर्याजी मालुसरे असे एकाचढ एक सरदार कूचाच्या आदेशाची वाट पाहत तिष्ठत उभे होते. परंतु शिवरायांची पावले समाधीच्या परिसरातून लवकर बाहेर पडेनात. त्या मंगल परिसराने राजांवर गारूड घातले होते. जणू काही समाधीलाच डोळे फुटले होते आणि जिजाऊसाहेब शिवरायांकडे रोखून पाहत होत्या. पुरंदराच्या कुप्रसिद्ध तहानंतरचे दिवस राजांना आठवत होते. मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेरखानाने महाराष्ट्रावर गंडांतर आणले होते. शिवाजी आणि संभाजी या पिता-पुत्रांना औरंगजेबाने आग्र्याच्या भेटीस बोलावले होते. एकदा जहर पचवायचे म्हणजे पचवायचेच हा राजांचा स्वभाव होता. त्यामुळेच उत्तरेत जायच्या तयारीला सुरुवात झाली. परक्या मुलखात कसे राहावे, कसे वावरावे, वैऱ्याच्या दरबारात कृत्यात कसे चालावे ह्याच्या शंभूराजांना शिकवण्या सुरू झाल्या होत्या. मध्येच वेळ काढून शिवरायांनीही आपल्या पुत्राला तलवारीचे चार हात शिकवत, भाल्याचा अचूक निशाणा समजावून सांगत. प्रत्यक्ष पिता-पुत्र आग्र्याच्या मोहिमेवर निघाले. शंभूराजांनी आपले इवलेसे हात जिजाऊसाहेबांच्या पायावर ठेवले.
तेव्हा तेव्हा तर जिजाऊंच्या डोक्यावर आभाळच फुटल्यासारखे झाले होते. पक्षिणीने पिलावर झडप घातली घालावी तसे त्यांनी शंभूराजांना जवळ ओढले. आऊसाहेब काकुळतीने बोलल्या, शिवबा, कशासाठी घेऊन चाललास माझ्या शंभूबाळाला? उणेपुरे आठ पावसाळेही पाहिले नाहीत रे लेकराने. करणार काय आऊसाहेब, कराच्या कराराच्या कलमाने आमचे हात जखडून टाकलेत. या ना त्या कारणाने जिजाऊसाहेब उशीर करत होत्या. मिठीतल्या शंभूला त्यांना सोडवत नव्हते. आऊसाहेबांची ती आगळीक शिवराजांना सहन झाली नाही. ते चढ्या स्वरात बोलले, कर्तव्य म्हणजे कर्तव्य. आऊसाहेब, सोडा युवराजांना. अफजलखानाच्या भेटीस जाणं म्हणजे मृत्यूच्या दाढेत पाऊल टाकणं हे माहीत असूनही काळजावर दगड ठेवून केवढ्या निर्भयतेने हसत हसत आपण आम्हाला निरोप दिला होता. आठवतात ना त्या गोष्टी? शंभूराजांची मिठी ढिली करत जिजाऊसाहेब बोलल्या. राजे, आपण जेव्हा आजोबा व्हाल तेव्हा तेव्हाच आपल्या बाळाच्या बाळाचं अप्रूप आणि प्रेम म्हणजे काय असतं ते कळेल तुम्हाला. आऊसाहेब, आपलं दुःख आम्ही समजू शकतो, पण सरड्याची पिलं बिळात वाढतात म्हणूनच त्यांच्या नशिबात सरपटणंच राहतं. आम्हाला मात्र गरुडाचं पोर वाढवायचं आहे. त्याला संकटाच्या काळदरीत फेकून दिल्याशिवाय त्याच्या पंखांना बळ तरी फुटणार कसं? शिवरायांनी विचारले होते. आठवणींच्या त्या ओरखड्याने थोरले महाराज काहीसे दचकले. त्या काळ्याशार समाधीलाच जणू काही डोळे फुटले होते. जिजाऊंची ते नेत्रच महाराजांना जाबसवाल करत होते. का शिवबा, आता का? गरुडाचं पोर वाढवायची तुमची ती भाषा गेली कुठं? एवढ्या पराक्रमी बहादूर पोराला शृंगारपुराच्या गुहेत कोंडून आज एकट्यानेच पुढे कशी कुठे चालला आहेस? शिवाजीराजे अधिकच हवालदिल बनले. आपले काहीतरी चुकत असल्याच्या जाणीवेने त्यांचे मन अधिकच कष्टी होत होते. मराठा लष्कराची दळे चिपळूणच्या दिशेने मार्गक्रमण करीत होती. राजांनी शंभूराजांना मुद्दामच आपल्या अंबारीवरील हौद्यात बसवून घेतले होते. संगमेश्वराजवळची शास्त्री नदी ओलांडल्यावर युवराज शृंगारपुराकडे तर थोरले महाराज सरळ पुणे पुणे पुढे कर्नाटकाकडे कूच करणार होते. वाटेत पितापुत्रांनी कोकणच्या स्वामीचे, परशुरामाचे दर्शन घेतले. सेनासागर संगमेश्वराच्या दिशेने आगेकूच करीत होता. घोडी दुडक्या चालीने दौडत होती. हत्तीच्या गळ्यातील घंटानादाने वातावरण एक एक वेगळी लय भरत होती. स्वारांच्या हातातील भगवे झेंडे वाऱ्याच्या झोतात झुलत होते. राजे अंबारीतूनच अनेकदा सूचना देत होते. अधेमधे घोडा फेकत त्यांच्याकडे हरकारे बातम्या घेऊन येत होते. वेळ मिळेल तसा ते पुत्रांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत होते. एकाएकी शंभूराजा संभाजीराजांचा कंठ दाटला. ते बोलले, आबासाहेब, आपण नुकतेच एका दीर्घ आजारातून उठला आहात. एवढा हातातोंडाशी आलेला युवराज मागे ठेवून राजांना मोहिमेवर निघावं लागतं. नव्हे, आपण आमच्या मर्दुमकीला वाव न देता स्वतः मोहिमेवर चालला आहात, त्याचं खूप वाईट वाटतं आहे आबासाहेब. शंभूराजे, धीरानं घे. सारं काही ठीक होईल. नाही आबासाहेब, हे मनाला पटत नाही. आपण ह्या वयामध्ये मोहिमेस निघावं आणि आम्ही दाढी मिशा फुटल्या असतानाही शृंगारपुराला गुहेत प्रेतासारखे पडून राहावं. युद्धाच्या आणि मोहिमेच्या कल्पनेनं आमच्या धमन्या पेटतात. आतून अंगरखा आम्हाला जाळत राहतो. जाऊ दे, काय करणार, आम्ही ते राजियांच्या खप्पामर्जीचे धनी. शंभूराजांच्या उरातल्या आगीची आणि ईर्ष्येची भाषा राजांना चांगलीच कळत होती. ते कष्टी सुरात बोलले, युवराजांवर अन्याय झाला तर राजांकडे सहज जाबसवाल करता येतो शंभूबाळ. पण खुद्द राजांवर जेव्हा अन्यायाचे दृश्य अदृश्य आघात होतात तेव्हा त्याच्यासाठी न्यायाच्या पायऱ्या कुठे राहतात? संगमेश्वर जवळ आले. दाट अरण्यातून पथके पुढे सरकू लागली. पिता-पुत्र दोघेही ताटातुटीच्या कल्पनेने हवालदिल दिसू लागले. शंभूराजांनी थोड्याशा खालच्या पट्टीत आपली रुखरुख व्यक्त केली. आबासाहेब, आमचं तकदीरच फिरलं आहे म्हणायचं. मर्दांच्या तलवारी कोनाड्यात गंजत पडल्या आहेत आणि कारकुनांच्या लेखण्यांना द्वेषमत्सराचे सुळाचे दात फुटले आहेत. म्हणून तर आमच्या नशिबी रणांगणाऐवजी शृंगारपूर आलं. जाऊ दे शंभू, आपण वयाने लहान आहात. आग्र्याच्या दरबारात औरंगजेबाला भेटायला गेलो तेव्हा अवघा सात आठ वर्षाचा होतो. वयाचे दहा उंबरठे ओलांडण्याआधीच मोगलांना मोगलांचा दोन वेळा मनसबदार बनलो होतो आम्ही आबासाहेब. आणि आज विशीच्या उंबरठ्यावर आम्ही हूड, त्याज आणि नादान कसे ठरतो आहोत आबासाहेब? संभाजीराजांच्या उसळत्या रक्ताची जात, त्यांच्या फुरफुरत्या बाहूतली दिशा, डोळ्यांतली आशा सारे काही थोरल्या राजांना समजत होते. निरोपावेळी हातातोंडाशी आलेल्या पुत्राची समजूत घालणेही आवश्यक होते. म्हणूनच ते बोलले, शंभू, तुम्हाला इकडे मागे ठेवण्यातही आमचा उद्देश आहे. आम्ही दूर परमुलुखात अडकून राहिलो तर राज्याच्या संरक्षणासाठी इथं कोणी जबाबदार माणूस नको का? राजां राजांच्या बोलावर शंभूराजे दिलखुलास हसले. राजांना आपल्या पुत्राचे हास्य विचित्र वाटले. त्या नापसंतीच्या छटांकडे पाहत शंभूराजे बोलले, ठाणे बंद, फौज रायगडावर, कारभार खजिना सारं तिथं आहे. इथं शंकरपुरात राहून आम्ही कोणाचं नि किती संरक्षण करायचं आबासाहेब? काहीतरी लपवायला जावे आणि अधिक उघडे पडावे अशी शिवराजा शिवाजी राजांची अवस्था झाली. त्यांनी मायेने शंभूराजांच्या हातात पंजा आपल्या हाती घट्ट पकडला. क्षणभर त्यांना गुदमरल्यासारखे झाले. ते कन्ह कण्हल्यासारखे बोलले, बस, आम्ही इतकंच सांगू शंभूबाळ, तुमच्यासाठी आज रायगड सुरक्षित नाही. दुर्दैवानं आज तुम्ही आज आम्ही तुम्हाला रायगडही देऊ शकत नाही आणि त्याचवेळी आम्हाला आमच्या होनहार प्राणप्रिय शंभूलाही गमवायचं नाही. शंभूराजे चिळीचूप झाले. थोरल्या राजांचं अंतःकरण कसल्याशा वेदनेनं आतल्या आत जळत असल्याचे त्यांना जाणवले. पण आपल्यासाठी रायगड असुरक्षित आहे हे काही त्यांना पटत नव्हते. शास्त्री नदीचे छोटेसे पात्र फौज ओलांडू लागली होती. शिवराय संगमेश्वराच्या अवतीभोवतीने ठाणबंद होऊन बसलेल्या डोंगरा डोंगररांगांकडे, तिथल्या किर्र झाडीकडे आणि पलीकडच्या नावडी बंदराजवळच्या खाडीकडे पाहत होते. इथले रान काहीसे गूढमय वाटत होते. त्या किर्र वृक्षराजीकडे नजर फेकत शिवाजीराजे म्हणाले, शंभूबाळ, यापुढे काही महिन्यांचा निवांतपणा तुम्हाला लाभणार आहे. आपल्या काव्यप्रेमाबरोबर आणि विद्याभ्यासाबरोबर इथल्या मातीचे नाना विविध रंगही पारखून पहा. ज्या मुलखात उद्या तुम्हाला राज्य करायचं आहे तिथली माणसं ओळखायला आणि वाचायला शिका. लक्षात ठेवा, आम्हा मराठ्यांमध्ये अशा काही नीच जातीप्रवृत्ती आहेत की स्वतःच्या किंचित स्वार्थासाठी त्या आपले राज्य आणि राजासुद्धा बुडवायला मागेपुढे पाहणार नाहीत.